76व्या प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू करणार राष्ट्राला संबोधित. प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला राष्ट्रपती शौर्य आणि सेवा पदकांची घोषणा. 942 जणांपैकी 95 शौर्य तर 742 जणांना सेवा पुरस्कार जाहीर. भारत आणि इंडोनेशिया दरम्यान द्विपक्षीय संबंधांवर चर्चा. आरोग्य आणि सांस्कृतिक क्षेत्रातील सहकार्यासह विविध करारांवर स्वाक्षऱ्या. आसियान आणि हिंद प्रशांत क्षेत्रात शांतता, समृद्धी आणि नियम आधारित व्यवस्था निर्माण करण्यास भारत इंडोनेशिया कटिबद्ध असल्याची दोन्ही प्रमुखांकडून ग्वाही. दहशतवादाविरोधातल्या लढाईत भारताला मोठं यश. 26/11च्या मुंबई हल्ल्यातला दोषी तहव्वूर राणा याची प्रत्यार्पण विरोधातली याचिका अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली. मतदानाची वाढती टक्केवारी आणि महिलांची भागीदारी भारतीय समाज आणि देश परिपक्व झाल्याचे संकेत देणारी मतदार दिन कार्यक्रमात राष्ट्रपतींचं प्रतिपादन. मतदार जागृती आणि मतदान विषयक शिक्षणाबद्दल दूरदर्शननं केलेल्या विशेष कार्यक्रमाचा राष्ट्रपतींच्या हस्ते पुरस्कार देऊन गौरव. ज्येष्ठ साहित्यिक निवृत्त न्यायमूर्ती नरेंद्र चपळगावकर यांचं छत्रपती संभाजीनगर इथं वार्धक्यानं निधन. जागतिक क्रमवारीत पहिल्या असलेल्या आयर्ना सबलेंकाला पराभूत करत अमेरिकेच्या मेडिसन कीजनं पहिल्यांदाच जिंकला ऑस्ट्रेलियन ओपनचा खिताब. आणि भारत इंग्लंड यांच्यातल्या 5 सामन्यांच्या T20 cricket मालिकेतला दुसरा सामना आज चेन्नई इथं.